नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपला विषय कोणता आहे हे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. मी माझा यूट्यूबचा चॅनेल चालू करून एक पंधरा दिवसात पाचशे subscriber पूर्ण केले होते. तर ते कसे केले याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे की जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा ठरला तर त्याचा तुम्हालाही फायदा होईल. <coughs> सॉरी. तर कसं आहे ना, न्यू क्रिएटर्स खूप झाले यूट्यूबवरती, त्यांना माहिती नाही आहे की यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं किंवा एडिटिंग कसं करायचं, या सगळ्या गोष्टी. इंस्टाग्रामवरती किंवा स्नॅपवरती जर व्हिडिओ टाकले तर ते लवकर viral होतात, पण यूट्यूबचं तसं नाही आहे. जर तुम्ही इम्पॉर्टंट माहिती जर सगळ्यांना देत असाल ना तरच तुमचे व्हिडिओ viral होतात आणि तरच तुमचे subscriber वाढतात. पण तुम्हाला यूट्यूबवरती चार हजार तासांचा watchtime complete करायचा असतो आणि एक हजार subscriber कंप्लीट करायचे असतात, तरच तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो. पण चार हजार तासांचा watchtime complete करणं सोपी गोष्ट नाही आहे. तर त्याच्यासाठी पहिले तुम्हाला तुमचे जेन्युअन subscriber भेटले पाहिजेत, तरच तुम्ही तो watchtime complete करू शकता. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल ओपन केला असेल ना तर एक तीन, चार, दहा, पंधरा याच्यापेक्षा जास्त subscriber वाढत नाहीत. कारण कसं, तुम्ही नवीन आहात, तुम्ही काय आहे, तुमच्या चॅनलवरती काय आहे हे अजून लोकांना माहिती नाही आहे. तर तुम तुमच्याकडून तुम्ही लोकांना काय देताय, लोकांना काय आवडतंय हे बघितल्यानंतर तुम्ही तुमचे subscriber वाढतील, बरोबर आहे ना. तर कसं आहे, <coughs> लोकां तुम्ही जो कंटेंट टाकताय ना तो कुणाचा कॉपी करून वगैरे टाकू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कुणाचा बोलण्याचं टोनिंग किंवा काय जे असेल हे कुणाचंच काहीच कॉपी करू नका. जे तुमचं आहे ते नॅचरल राहू द्यात, तुमची नॅचरॅलिटीच लोकांपर्यंत पोहोचू द्या, तरच तुमचा चॅनेल व्यवस्थित चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की subscriber जर वाढवायचे असतील तर तुम्हाला सुरुवातीला shorts टाकावे लागतील. आणि शॉर्टनी कसं आहे, बरोबर आहे की शॉर्टनी watchtime वाढत नाही, पण जर तुमचे subscriber वाढले तर तुमचे व्ह्यूज वाढणार आहेत. जर तुमचे सबस्क्रायबरच नसतील तर तुम्ही लाँग व्हिडिओ टाकून ते बघणार कोण आहे ना, ही ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर <clears throat> त्याच्यासाठी सांगते तुम्हाला की तुम्ही जर सुरुवातीपासूनच दहा मिनटं, पंधरा मिनटं असे जर तुम्ही व्हिडिओ टाकत राहिलात तर ती बघण्यासाठी subscriber पाहिजेत आपले पहिल्यांदा. न्यू व्ह्युअर्स असतील तर ते बघत नाहीत, जे त्यांचे पहिल्यापासून जुने subscriber आहेत ना तर ते त्यांचेच व्हिडिओ बघतात आणि नवीन लोकांचे ते बघत नाहीत शक्यतो. तर याच्यासाठी तुम्हाला सुरुवातीला थोडेफार shorts पण टाकावे लागतील आणि त्याच्यासोबत तुम्ही लाँग व्हिडिओ पण टाका, पण किती तीन ते चार मिनटाचे व्हिडिओ टाकू शकता तुम्ही. आणि तेही दररोज एक दोन असेच अपलो अपलोड करा, त्याच्यापेक्षा जास्त नाही. एखादा जरी टाकला सुरुवातीच्या काळात तरी चालेल, कारण त्याला व्ह्यूज जास्त येत नाहीत आणि आपलं परत डिमोटिवेट होतो आपण की अरे मी व्हिडिओ टाकतोय आणि माझे व्हिडिओ कोण बघतच नाही, मग माझे subscriber कसे वाढणार, माझा watchtime कसा कंप्लीट होणार, या सगळ्या गोष्टींचं उगाच टेन्शन विनाकारण येत राहतं. तर त्याच्यासाठी तुम्ही फर्स्ट प्रायोरिटी याच्या याला द्या की तुमचे subscriber वाढले पाहिजेत. तर shorts कसं असतं, कमी टायमिंगचा असतो, त्यामुळे लोकं शक्यतो shorts बघतात आणि तुमचे shorts जर लोकांना आवडले तर ते तुमचा चॅनलही सबस्क्राईब करतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही हे सांगायला अजिबात घाबरू नका की तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा किंवा लाईक करा वगैरे, कारण आपल्यालाही वाटतं की बाबा हे कसं बोलायचं, लोकं काय म्हणत असतील की बाबा हे असं बोलतो, ह्याचं चॅनल फक्त सबस्क्राईब करावं म्हणून बोलत असेल. पण तसं नाही आहे ते. कसं असतं, सिटीत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालून जातात आणि त्या अजिबात सिटीतली लोकं नाही घाबरत. पण तुम्ही जर गावाकडचे असाल ना तर माझे शेजारी बघतील ते काय म्हणतील, रिलेटिव्ज बघतील ते काय म्हणतील, असं जर तुम्ही जगाचा विचार करत राहिलात ना तर तुम्ही कधीच पुढंच नाही जाऊ शकणार. ती लोकं कशी असतात ना, आपल्या सराउंडिंगची जे लोकं असतात, एकतर तुम्ही चांगलं केलं तरी तुम्हाला ती नावच ठेवणार आहेत आणि तुम्ही वाईट केलं तरी ती नावच ठेवणार आहेत. त्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, तुम्हाला स्वतः पुढं जायचं आहे, स्वतःची ग्रोथ करून घ्यायची आहे ना, तर तुम्ही बाकीच्यांचा विचार अजिबात करू नका. आणि तुम्ही सांगा त्या shortsमध्ये की मला हे करा, स सबस्क्राईब करून घ्या माझा चॅनल. जर तुम्ही तुमचा फेस दाखवत नसाल तर खाली एक खाली लिहून जरी ठेवलं ना सबस्क्राईब this channel तरी चालून जातं त्या गोष्टी. आणि कसं आहे, तुम्ही जर समोरच्याला सपोर्ट केला तर तेही तुम्हाला सपोर्ट करतात, असं नाही आहे. कारण जे सबस्क्राईब करतात ते बरेचसे त्याच्यातले नवीनही क्रिएटर असतात किंवा जुनेही असतात, असं काही नाही आहे. फक्त कसं की त्यांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो की तुमच्या तुमच्या व्हिडिओमधून किंवा तुमच्या shortsमधून त्यांना काहीतरी आवडीची गोष्ट किंवा चांगली गोष्ट जर त्यांना भेटत असेल तर ते तुम्हाला साहजिकच सबस्क्राईब करणार आहेत आणि त्यांना त्यांना तुम्हाला तुमचा watchtime वाढेल. पण हळूहळू <clears throat> तुमचे subscriber वाढतील आणि जेव्हा तुमचे जेन्युअन subscriber होतील, पन्नास होतील, शंभर होतील किंवा दोनशे होतील, तेव्हा तुम्ही स्वतःच मोटिवेट व्हाल, अरे माझे subscriber वाढायला लागलेत म्हणजे माझ्या चॅनेलची ग्रोथ व्हायला लागली आहे, म्हणजे लोकं माझे व्हिडिओ आता बघतील, shorts बघतात तसे व्हिडिओही बघतील माझे, असं तुम्हाला स्वतःहूनच वाटायला लागेल. आणि नंतर मग तुम्ही फुल व्हिडिओ जे असतात, लाँग व्हिडिओ, ते वाढवलेत ना तरी चालेल की बाबा दोन दोन वगैरे टाकले तरी चालतील, पण shorts शक्यतो <clears throat> जास्तच टाका, जास्त म्हणजे अगदीही जास्त नाही. आणि त्याचंही टायमिंग बघून टाका, म्हणजे असं कधीही उ उठलं सुटलं टाकायचं असं नका करू. कसं आहे, जर तुमचा चॅनल रेसिपीचा असेल तर दुपारच्या टायमिंगला शक्यतो महिला फ्री असतात, तर दुपारच्या टायमिंगला तुमचे shorts टाकून द्या किंवा व्हिडिओज असतील तर ते टाकून द्या. दुसरा कोणता जर तुमचा कंटेंट टेक्निकल जर असेल रिलेटेड तर तुम्ही संध्याकाळी एक साडेआठ नंतर वगैरे टाकला तरी चालेल. जर नवीन असाल आणि तुमच्या च यूट्यूब वाय टी स्टुडिओ म वरती जर तुम्हाला पर्पल कलरचं एक भेटतं बघा की टायमिंगचं तुमचं चार्ट भेटतो, तर तो जर तुम्हाला दिसत नसेल तर एक साडेआठ नंतर तुम्ही टाकू शकता, म्हणजे टेक्निकल रिलेटेड काय असेल तुमचं तर ते तर तर त्या टायमिंगला लोकं भेटून जातात, कारण इतर वेळी तर सगळी बिझीच असतात ना. किंवा तुमचे काही भक्ती म्हणजे धार्मिक जर कुठल्या गोष्टी असतील तर ते तुम्ही सकाळच्या टायमिंगला टाका. असं थोडंसं लॉजिक लावून जर तुम्ही केलं ना तर तुमचे subscriber वाढतील, तुमचा watchtime वाढेल, सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. असंच मी काहीतरी केलं होतं की माझ्या चॅनलवरती सुरुवातीला खूप तीन चार पाच असे subscriber होते, पण माझं एकच टार्गेट होतं की नाही, मला subscriber पहिल्यांदा मिळवायचे आणि ते मिळाल्यानंतर माझं watchtime वाढणार आहे. पण मी जे माझ्या क सबस्क्रायबरना देते ते सगळं जेन्युअन असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची माझी गोष्ट होती. आणि मी माझ्या चॅनलवरती जे टाकते ते अगदी रिअल असतं, कुठलीही गोष्ट त्याच्यात खोटी नसते, जी आहे ते रियालिटी आहे. मग तो माझा व्हॉइस ओव्हर असू देत, माझे shorts असू देत किंवा माझे व्हिडिओज असू दे. सुरुवातीला काही व्हिडिओ टाकलेत त्याच्यात माझा आवाज क्लिअर नाही येते, त्यामुळे त्याला व्ह्यूज जास्त नाही आलेत. पण तरीही मी डिमोटिवेट नाही झाले की बाबा नाही माझं नाही हे झालं, माझे व्हिडिओ जास्त चालत नाहीत वगैरे. कारण सुरुवातीला कसं असतं ना, एकतर आपल्याला माहिती नसते, त्याच्यात माईकचा थोडा प्रॉब्लेम होता माझा, त्यामुळं कदाचित तो प्रॉब्लेम झाला असेल. पण मी त्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घेतल्या. आणि पण मी तुम्हीही सांगते, तुम्ही जर माझा चॅनल कधी सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला ते व्हिडिओज वगैरे सगळे दिसतील. जसं तुम्ही मला shorts व्हिडिओला सपोर्ट करताय तशा लाँग व्हिडिओजलाही सपोर्ट करा. मी जे टाकलं आहे ना ते रिअल आहे आणि ज्या स्वामी स्वामींबद्दल ज्या गोष्टी मी टाकलेल्या आहेत यूट्यूबवरती की तुम्ही ही सेवा करा वगैरे काय जे काही असेल ते जे आहे ते जेन्युअन आहे आणि त्या गोष्टींचा मला स्वतःला अनुभव आहे म्हणून मी या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर तेही व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि आत्तापर्यंत जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओज, माझे shorts जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. आणि मला हेच तुम्हाला सांगायचं की माझे पाचशे subscriber पंधरा दिवस पंधरा दिवसात मी केले, म्हणजे मला बाकीचं काही सुचतच नव्हतं. मला फक्त एकच टार्गेट होतं की नाही, मला subscriber एक हजार माझे होतील की नाही, चार वाढत आहेत, पाच वाढत आहेत, कसे वाढणार माझे subscriber, आणि माझा जो फुल व्हिडिओ आहे तो कोण बघतच नाही, तो कसे बघणार. याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला हा एकच टिप आहे तुम्हाला की तुम्ही shorts टाका थोडेसे, मग त्या शॉर्ट्समधून तुम्ही सांगा लोकांना की माझा चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला हे भेटेल ते भेटेल. तुम्ही जर स्वतःहूनच बोलत असाल, तुमचा व्हॉइस ओव्हर देत असाल, स्वतः कॅमेरासमोर येत असाल तर गोष्टच नाही आहे ना, प्रश्नच नाही मग कुठल्या गोष्टींचा. ह्या गोष्टी तुम्ही स्वतः करा, बघा तुमचे subscriber वाढतील आणि जेव्हा तुमचे subscriber वाढतील तेव्हा तुमचा watchtime हे हळूहळू वाढत जाईल. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. असाच माझा अनुभव होता म्हणूनच मी पंधरा दिवसात पाचशे सबस्क्रायबर subscriber पूर्ण केले. आणि तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा. मी जे काही फुल व्हिडिओज टाकते, shorts टाकते ते तुम्ही बघत जा. कुठलीही गोष्ट त्याच्यात निगेटिव्ह नाही आहे किंवा मी जे आहे ते मी रिअल टाकते. स्वामींबद्दल जरी असलं ना तरी ते माझ्या घरातले अभिषेक असतील किंवा मी स्वतः केलेले, मला स्वतः आलेले अनुभव असतील किंवा माझ्या मैत्रिणी ज्या कलीग्ज आहेत त्या केंद्रात ज्यांना ह्या सेवा त्यांनी केल्यात आणि त्यांना फरक पडला, या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, तर तेही तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि असाच मला आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.